हा, ह्या वेळेस उत्तमराव वाघच पाहिजेत. किती वाऱ्या द्यायचे, किती वाऱ्या त्यांनाच, याचं काय आहे का नाही? आपल्याला उत्तमराव वाघच पाहिजे आणि परिवर्तन याने बदलून टाकणार आहेत, गरिबाचे काम करणारे माणसं आहेत. मला उत्तमराव वाघ शिवाय काहीच पर्याय नाही.
आज उत्तमराव वाघ यांच्या उपस्थितीत मौजे कडमुळी, तालुका चाकूर येथे संवाद बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघात मागील एक वर्षापासून उत्तमराव वाघ हे सामाजिक कार्य करीत आहेत. या मतदारसंघात अनेक ठिकाणी भेटीगाठी, संवाद बैठकाच्या माध्यमातून जनतेच्या समस्या जाणून घेऊन त्यावर सकारात्मक मार्ग काढीत ते आपल्या राजकीय भूमिकेबाबत जनतेशी हितगुज करताना दिसून येत आहेत. उत्तमराव वाघ प्रतिष्ठानच्या माध्यमातून गंभीर आजारावर उपचार मिळावा म्हणून त्यांनी आपल्या मतदारसंघातील जनतेसाठी मुंबई येथील नामवंत हॉस्पिटलमध्ये मोफत उपचाराची सोय करून दिली आहे. याचा अनेक रोग्यांना लाभ होताना दिसून येत आहे. उत्तमराव वाघ प्रतिष्ठानमध्ये आतापर्यंत हजारो नागरिकांनी प्रवेश करून त्यांना पाठिंबा दर्शविला आहे. आज कडमुळी येथे सुद्धा अनेक नागरिकांनी त्यांना समर्थन देत उत्तमराव वाघ प्रतिष्ठानमध्ये प्रवेश केला. तेथील उपस्थित नागरिकांच्या व उत्तमराव वाघ यांनी माध्यमांशी
आम्ही वाघ साहेबाच्या मागं आहोत. समजा.
नाही, खरं तर आता कडमुळीमध्ये ही सभा आहे.
दिलेल्या प्रतिक्रिया पाहूयात.
हा.
गेल्या 3 दिवसापासून ही सभा तुम्हाला पुढे लोटावी लागते, तरीही उत्तमराव वाघ यांनी पिच्छा सोडला नाही.
हा,
जनतेसाठी ते म्हणजे सतत तुमच्या सोबतच असतात. तर काय म्हणणं तुमचं, काय मत आहे?
जनता बी वाघ साहेबाच्या मागे आहे.
यावेळेस उत्तमराव वाघ यांच्या पाठीशी आहेत का?
समजा गाव आहे, आम्ही तर आहोत, समजा गाव माग आहे.
हा हा बरोबर.
वाघ साहेब कसा आहे माहिती आहे का, जनतेचं काही बी काम असो, जनतेसाठी आपलं फोन केले की साहेब काम करणार आहे.
बर.
पण आतापर्यंत आमदार झाले, कुणी आरक्षणाचा मुद्दा मांडला, कुणी शेतकऱ्याचा मुद्दा मांडला, वाघ साहेबाला फोन केले, वाघ साहेब आपले काम करू शकणार आहेत. आणि आपल्याला वाघ साहेबाला आपल्याला भावी आमदार आपल्याला करायचे. आम्ही समजे महागाव.
आपलं काय मत आहे?
योग्य आहे ते वाघ साहेब.
उत्तमराव वाघ यांच्या पाठीशी आहेत का?
हा, सर्व आम्ही पाठीशी आहोत.
आपलं काय मत आहे?
गोरगरीब जनतेसाठी चांगले.
बर. खरं तर आपल्याकडे आणखीनही काही
कडमुळ गावचा मी गणेश बेलापुरे बोलतो. त्यांनी वाघ साहेबांनी सगळं गोरगरिबाचं सगळं काम करावं, त्यांच्या पाठीशी मी आता ब्याव रात्र ब्याव 24 तास गोरगरिबाचं सगळ्याचं काम करावं, बस माझं हे मत आहे.
मी विठ्ठल जाधव गारोळा इथून आलो आहे उत्तमराव वाघ साहेबाच्या कार्यक्रमासाठी.
कुण्या गोरगरिबाला करा तुम्ही.
ऐकून होतो मी उत्तमराव वाघ साहेबाचं कार्य, पण आज प्रत्यक्ष बघितल्यामुळं मला वाटतं की उत्तमराव वाघ सारखे आमदार होणं काळाची गरज आहे. का तर आजपर्यंत झाले मोठे झाले, बलाढ्य झाले, पण गोरगरिबाचं काम करणारा एकमेव आमदार म्हणजे उत्तम वाघ.
म्हणजे यावेळेस सामान्य पूर्ण माणूस उत्तमराव वाघ यांच्या पाठी.
वाघ, हा,
आपलं काय मत आहे?
मी मूळचा रहिवासी घारोगावचा आहे. माझं इंजिनिअरिंग कम्प्लीट आहे. मी पुण्याला जॉब करतो, पण तो जॉब सोडून मला इथं यावं लागलं. त्याचं कारण एकच आहे की मराठ्याला आरक्षण नाही किंवा मराठ्याला कुठल्या सुविधा नाहीत. त्यामुळे परिवर्तन घडवण्याचा एकच आपला पर्याय की वाघ साहेब आहेत. वाघ साहेबाशिवाय आपल्याला पर्याय नाही. आणि ह्यावेळेस आपल्याला एक वेळेस आपल्या चाकूर तालुक्यासाठी एकमेव पर्याय फक्त वाघ साहेब आहेत. एवढे वेळेस एक आपल्याला प्रत्येकाला आपण चान्स दिलाय, पण ह्यावेळेस आपल्याला वाघ साहेबाला 100% सगळ्या गावाच्या वतीनं, माझ्या गावाच्या वतीनं, सगळ्या तालुक्याच्या वतीने मी साहेबाला आश्वासन देतो की ह्यावेळेस सर्वांनी मिळून आपल्या साहेबाला निवडून देतील आणि 100% सर्वजण पाठीमागे राहतील.
सर ऐका, आजपर्यंत सर आमदार झाले, सर आजपर्यंत आमदार झाले अहमदपूर तालुक्यात, पण एक वेळेस तरी चाकूर तालुक्याला न्याय द्यावा बारक्या भावाला, हे आमचं म्हणणं आहे.
खरं तर आता 9 वाजता आहेत. आज आपण सकाळी 7 ते 8 वाजल्यापासून घराच्या बाहेर आहेत. कसं म्हणजे कशा भावना आहेत तुमच्या की 9 वाजेपर्यंत तुम्हाला ना अनुदान आहे, ना तुम्हाला आमदार फंड आहे, ना काहीच नाही, तरी तुम्ही सामान्य शेतकऱ्यांसाठी आज 9-9 वाजेपर्यंत गाव फिरताय, काय आहे असं?
बरोबर आहे. मी उत्तमराव चंद्रकांत वाघ, अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघ. तुम्ही आज जनतेचा कौल बघता. मी लोकांना समजावून, जनतेला समजावून सांगत आहे की बाबा खरंच आपल्या मतदारसंघामध्ये गोरगरीब आमदार, खासदार, कोणतेही उच्च पद जे असतील तर तुम्हाला सुद्धा आता लढा करावा लागेल की तेच तेच लोक पुन्हा पुन्हा मंत्रिमंडळामध्ये आमदार खासदार राहतात, पण आपल्या गोरगरिबाने आमदार व्हायचं नाही का? मला आमदार गोरगरीब होऊ शकतो हे 2024 ला दाखवून द्यायचे आहे की गोरगरीब घरचे पोरं आमदार होऊ शकतात.
जिथं कमी तिथं वाघ असं सध्या चित्र चाललंय आणि जिथं तुम्हाला विरोध असतो तिथं तर तुम्ही 100% जाताय.
बरोबर आहे. मला जिथं विरोध झाला मी अगोदर तिथं सांगत असतो की त्या गावची अगोदर यंत्रणा लावा. लोकशाहीमध्ये आपण जर चोरी डाका केला तर भ्यायची गरज आहे. लोकशाहीमध्ये कुणाला भ्यायची गरज नाही. मी आज ओपन एकटा फिरत आहे, माझ्या पाठीमागे काही संरक्षण नाही, माझा बाप काही आमदार नाही, माझा बाप काही मंत्री नाही. पण मी जनतेला समजावून सांगत आहे की बाबा आपले लेकरं बाळ उद्या उच्च पदावर बसायचे असतील तर तुम्हाला सुद्धा विचार करावा लागेल की आपले गोरगरीब लोक निवडून द्यावे लागतील तुम्हाला, विचाराचे लोक. मी तुम्हाला म्हणणार नाही एखादी माणूस काहीतरी काळा बेरा आहे आणि त्यांच्या पाठीमागे राहावा, पण विचाराचे माणसं, समाजाची सेवा करणारे माणसं, समाजासाठी, शेतकऱ्यासाठी, वंचित दलित बंधूसाठी काम करणारे लोक ह्यांना निवडून द्यायला पाहिजे. हे माझी महत्वाकांक्षा आहे.
लाडकी बहीण मुख्यमंत्र्याची योजना, त्या संदर्भात तर आपण सरळ सरळ आवाहन करताय महाराष्ट्र सरकारला की तुम्ही 5 वर्षाचं द्या, खरंच तुमची योजना चांगली आहे, त्या संदर्भात काय?
बघा मी तुम्हाला सांगितलो, लाडकी बहीण योजना आणली, मी तुमचं अभिनंदन करतो पूर्ण शेतकऱ्याच्या वतीनं, गावकऱ्याच्या वतीनं, महिलाच्या वतीनं. पण मला म्हणायचे आहे की बाबा तुम्ही जे लाडकी बहीण योजना आणली, आता या 3च महिन्यात का आणली?
जर तुम्हाला खरंच तुमच्या बहिणीचं कल्याण करायचं असेल आणि तुम्हाला बहीण तुमची सक्षम राहावं असेल तर 5 वर्षाचं त्यांना जे वर्षाला 18,000 रुपये होतात ते 90,000 रुपये त्यांच्या अकाउंटला जमा करा. पण साहेब हे करत नाही. लोकांची दिशाभूल करायचं, लोकाला जायचं एका दिशेला, दाखवायचा एक दिशा, हे लोकांना आता कळून चुकलेलं आहे. मी गावोगावी प्रचार करत आहे, मला भरपूर तगडा विरोध करत आहेत. गावात गेले की कार्यकर्ते फोडणे, तुला काम देतो म्हणणे, तू तिकडे जाऊ नको म्हणणे. पण मी सांगतो, किती लोकांना तुम्ही काम देणार? त्या जनतेला काम देणार का सगळ्या 4 लाख 5 लाख लोकांना? नाही. तर तुम्हाला हेच सांगायचे आहे की जेव्हा गरीब माणूस, गरीब जनता पेटून उठते तेव्हा भल्या भल्याला डोकं टेकवावं लागतंय आणि ते तुम्हाला 2024 ला दिसून येईल जनतेचा प्रभाव काय असतो आणि जनता एकदा पेटल्यानंतर काय होतं हे तुम्हाला 2024 ला कळेल.
म्हणजे ही जनता तुमची संपत्ती आहे आता.
माझी बघा, मी कुठेही गावात गेलं, आज माझ्या 160 सभा झाल्या, 2,55,000 लोक जनतेने पक्षप्रवेश केला. पण माझं हे जनताच सगळे संरक्षण करत आहे. गेलं की धडधड माझं असं म्हणजे संरक्षण करत आहे.
उत्तमराव वाघ.
आणखी सुद्धा पुण्या माझ्या सभेमध्ये भांडण नाही, तंटा नाही. ह्याचं कारण म्हणजे जनतेला सुद्धा मान्य आहे की गोरगरीब घरचा माणूस आमदार व्हायला पाहिजे, तो कोणत्याही जातीचा असो. आणि मी जातीचं राजकारण करणारा मनुष्य नाही. मी प्रत्येक सभेत सांगत असतो, बाबा तुम्हाला मतदान करा किंवा न करा, मी जातीचं राजकारण करणार नाही. मला तुम्ही निवडून द्या किंवा न द्या, मी 18 पगड जातीचं राजकारण करणार, समाजसेवा करणार, हे माझे उद्देश आहे.